बेळगावात खरेदीसाठी ज्या ज्यावेळी याल त्या त्यावेळी खास आमच्या कलामंदिर सिल्क अँड सारीज या वस्त्र प्रावरणाच्या शोरूमला अवश्य भेट द्या. आमच्याकडे स्पेशल कांजीवरम, बनारसी, पैठणी, सिल्क साडीसह संपूर्ण भारतातील नामवंत अशा रेशमी आणि कॉटन साड्यांचा भंडार खुला आहे. ही जाहिरात नसून खास आमंत्रण समजावे. एक वेळ आवर्जून भेट द्या. पत्ता: कलामंदिर सिल्क अँड सारीज, समादेवी मंदिराशेजारी, समादेवी गल्ली, बेळगाव. संपर्क क्रमांक 9606080099, 8431843188.
खासदार नवनीत राणा यांना भाजपनं अमरावतीमधून लोकसभेचं तिकीट दिलंय. भाजपची लोकसभा उमेदवारांची 7वी यादी जाहीर झाली आहे. या यादीत नवनीत राणा यांचं नाव जाहीर करण्यात आलं आहे. यानंतर नवनीत राणा यांनी भाजपात प्रवेश देखील केला. मात्र नवनीत राणा यांच्या लोकसभेच्या उमेदवारीला आमदार बच्चू कडू यांनी विरोध दर्शवला आहे. नवनीत राणा यांना अमरावतीमधून भाजपनं लोकसभेचं तिकीट जाहीर केल्यानंतर बच्चू कडू यांनी आक्रमक भूमिका घेतली. ते म्हणाले, नवनीत राणा यांना तिकीट दिलं ही भाजपची मर्जी. उमेदवारी दिली म्हणजे विजयी होणे असं नाही. उमेदवारी देऊन विजयी होता येते का? तसं झालं तर चांगल्या उमेदवाराला पाठिंबा देऊन नवनीत राणा यांना पाळता येते का, हे आम्ही पाहणार आहोत. चांगला उमेदवार जो जिंकून येऊ शकतो अशा उमेदवाराचा शोध आम्हाला आहे, असं बच्चू कडू म्हणाले.
वेळ आली तर उमेदवार देऊ, चांगला उमेदवार भेटला तर, नाहीतर मग चांगल्या उमेदवाराला पाठिंबा देऊ. दोन गोष्टी आहे. इथं संविधानही वाचवायचं आहे, कारण कोर्टात केस चालू असताना उमेदवारी जाहीर होणं, आणि दुसऱ्या इकडे छत्रपतीचा स्वाभिमान आम्हाला जिवंत ठेवायचा आहे. अमरावतीकर याचं निश्चितच भान ठेवणार आणि आम्ही सगळ्या लोकांना सांगतो आहे का आता अडसूळ साहेब उमेदवारी भरणार होते, त्यांना आम्ही सगळ्यांना सांगतोय का आता कोण निवडून येणार याच्यापेक्षा कोणाला पाळायचं हे एकदम निश्चित झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही कामाला लागलो आहे, पाठिंबा देऊ. आता बैठकीचा विषय संपलेले आहे. आता मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिव्यांग मंत्रालय दिलं आणि म्हणून आमचं त्यांच्या प्रती अजूनही आमच्याजवळ आदर आहे. त्यांच्याप्रती राणा जरी काही बोलला मतदारसंघात येऊन, खोकेवाला आमदार आहे, सत्तेत राहायचं, सत्तेची पुरी आम्ही पाहतोय मजा लुटाची, निधी आणायचा आणि आमच्यामुळं सत्ता आली म्हणून पुन्हा खोकेवाला म्हणून बदनामी करायचं. वास्तविक बच्चू कडून खोके घेतले असते ना तर एखाद्या पार्टीत, तुझ्यासारख्या एखाद्या पार्टीत जाऊन पुन्हा चमचेगिरी करून प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या पक्षाचे तिकिटा पाठिंबा आम्हाला घेता आला असता. ते चमचेगिरी बच्चू कडून केली नाही आयुष्यात.
पैसा आमच्यासाठी महत्त्वाचा नव्हता. आजही आम्ही शिंदेसाहेबाचे आभार का मानतोय का ते दिव्यांग मंत्रालय दिलं, जे आंदोलन 15 वर्ष आम्ही चालवलं आणि ज्याच्यासाठी चालवलं ते एका जाण्यानं जर आमचं मंत्रालय निर्माण होत असेल तर ते आम्ही स्वीकारलं आहे, पण त्यालाही बदनाम करण्याचं काम राणानं केलेलं आहे. आणि म्हणतो सगळ्या गोष्टी आमच्या डोक्यात आहे. आणि एकंदरीत या अमरावती जिल्ह्याची होणारी व्यवस्था, इथं संत्र्याचे भाव पडले, लोकसभेमध्ये कुठल्याही प्रकारचा आवाज उठवला गेला नाही, सोयाबीन असेल, कापूस असेल, या सगळ्या याचाला पतन होत असताना फिनले मिलचे भोंगे बंद झाले, रेल्वे चालले नाही, विमान उडलं नाही, कुठलंही एक चांगलं काम या जिल्ह्यात झालेलं नाही सत्ता असताना सुद्धा. तर या सगळ्याचा स्वाभिमान टिकवण्यासाठी पुन्हा अमरावतीकर अभिमानानं ह्या गोष्टी सगळ्या डोक्यात घेईल आणि नवनीत राणाला पाडण्याची शपथ घेईल, त्यासाठी आम्ही कामाला लागू. मला वाटते मी त्यांना भाजपच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो का मोदीजींना अबकी बार 400 के पार म्हटलं आहे, त्याच्यानं 300च पाहिजे मोदीजीचं सरकार याले, त्यांना एक अमरावतीची सीट गेली तरी चालेल ना, स्वाभिमान टिकून ठेवा, दाखवा अमरावतीकर आम्ही अमरावतीकर आहे म्हणून. हा पंजाबराव देशमुखांचा जिल्हा आहे, गाडगेबाबाचा आहे, तुकडोजी महाराजांचा जिल्हा आहे. हा अभिमान बाळगून अमरावतीकर समोर समोर आले पाहिजे. जिथं लोकशाहीचं पतन रोज केलं जातं ज्या उमेदवाराकडून, त्या उमेदवाराला आता घालवलं पाहिजे. ही खऱ्या अर्थानं अमरावतीकरांनी स्वीकारावं, भाजपच्या चाहत्यांनी पण. आता 400च्या वर जर सीटा जात असेल तर एक सीट जाऊ द्या ना. कार्यकर्त्यांनी सुद्धा मला वाटतं या भूमिका घेतल्या पाहिजे आणि एक दमदार पाऊल समोर टाकलं. म्हणजे आता पाठिंबा आणि निवडून आले का घरात येऊन मारणार, हे बरं आहे. म्हणजे मुंह में राम और बगल में सुरुई.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.